माऊली रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. सध्या थंडीचे दिवस सर्वत्र चालू आहेत. या थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच लोकांना वेगवेगळे त्रास होत असतात. आता वयस्कर माणसांना या दिवसामध्ये भयंकर त्रास होत असतो. वयस्कर माणसांना तुम्ही म्हणताल तर संधिवात असतो, गुडघेदुखी असतं, कंबरदुखी, मानदुखी असते, पाठदुखी असते आणि थंडीचे दिवस नको वाटतात बऱ्याच लोकांना. अक्षरशः वैतागून जातात वयस्कर लोक. तर या वयस्कर लोकांसाठी, वयस्कर काय किंवा तरुण काय, आजकाल बऱ्याच लोकांना याचा त्रास होत असतो. तुम्हाला जर आवाज चांगल्या पद्धतीने असेल तर सांगायचं होय, आवाजाचं चांगल्या पद्धतीचं म्हणजे आवाज चांगल्या क्वालिटीचा आहे, आवाजाची तीव्रतासुद्धा चांगल्या पद्धतीने आहे, व्हिडिओची क्वालिटीसुद्धा चांगल्या पद्धतीने आहे. तुम्ही अवश्य मेन्शन करावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. असो, थंडीच्या दिवसामध्ये बऱ्याच लोकांना त्रास होतो. हा त्रास कमी करण्यासाठी तुम्हाला काय घरगुती उपाय करता येतील का, काय घरच्या घरी काय औषधांची योजनासुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एक 20 मिनिटाचा कालावधी या लाईव्ह सेशनसाठी, ह्या व्हिडिओसाठी असणार आहे. त्यामुळे तुम्ही टिकून राहा असं विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची आहे. सकाळी लवकर तुम्ही उठताय, थंडीच्या दिवसामध्ये माणसं सकाळ सकाळ लवकर उठतात, मग ह्या सवयी जरा थोड्याशा त्रास असतात. सवयी कशा असतात सांगतो. तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये सकाळी लवकर उठताय, गार पाण्यामध्ये हात घालताय, तुम्हाला वाताचे त्रास होतील. तुम्ही स्वेटर किंवा कानटोपी घातली पाहिजे, वारा डोक्याला लागू नये यासाठी, आपल्या कपाळाला लागू नये. थंडीच्या दिवसामध्ये तीव्र कपाळदुखी असणारे पेशंट आम्हाला भेटत असतात. सतत कपाळ म्हणजे त्यांना आपली वेदनाशामक जी काही गोळी असते, एखादी गोळी, पॅरासिटामॉलची गोळी म्हणा किंवा कुठलीही गोळी म्हणा, ॲसिक्लोफेनॅक किंवा कुठलीही डायक्लोफेनॅक, अशा गोळ्या घेतल्याशिवाय त्यांना दुखणी कमी होत नाही. असे रुग्ण बरेच लोक येत असतात. तर ते थोडं त्रासदायक असतात, ते चुकीच्या गोष्टी असतात. हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्व लोकांना काही गोष्टी सांगायच्या असतात. असो, तर कपाळदुखीसाठी, डोकेदुखीसाठी, मानदुखी असेल, पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, तर त्याच्यासाठी काय उपाय आपल्याला करता येईल? उपाय साधे आहेत, उपाय सोपे आहेत, सिंपल उपाय असतात, क्लिष्ट उपाय नाहीत. उपाय काय करायचे, काय प्रतिबंधात्मक काळजी म्हणतो आपण, ती प्रतिबंधात्मक काळजी घेणं अपेक्षित असतं. तुम्ही थंड पाण्याने, काही लोक मला म्हणतात आम्हाला थंड पाण्याने आंघोळ करायची की गार पाण्याने करायची का गरम पाण्याने करायची. थंडीच्या दिवसामध्ये साधारण गरम पाण्याने आंघोळ करायला पाहिजे. थंडीच्या दिवसामध्ये जर तुम्हाला सर्दी खोकला वारंवार होत असेल तर शक्यतो डोक्यावरून गार पाणी घेऊ नये. डोक्यावरून गार पाणी घेताय तर तुम्हाला सर्दी, शिंका, डोकेदुखीचा त्रास होईल, कफाचे त्रास होतील.
तुम्हाला सर्दी खोकला होऊ नये असं वाटत असेल थंडीच्या दिवसामध्ये, तर त्यासाठी तुम्हाला मी एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे. घरातील एक पदार्थ असा आहे की त्या पदार्थाचा वापर करून आपण बरेचसे त्रास कमी करू शकतो. आमच्या आयुर्वेदामध्ये, आमच्या म्हणजे आपल्याच म्हणलं पाहिजे, आयुर्वेदामध्ये सर्व कंदनाम अद्रक सर्व कंदनाम श्रेष्ठ असं सांगितलेलं आहे. अद्रक म्हणजे आलं सर्व कंदांमध्ये श्रेष्ठ आहे असं सांगितलेलं आहे. या आल्याचा वापर करून आपण बरेचसे त्रास कमी करू शकतो. आता या आल्याचा वापर करून थंडीच्या दिवसामध्ये त्रास कसे कसे कमी होतील ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. साधारण आल्याचा रस घ्या, एक चमच्याभर आल्याचा रस घ्या. चमच्याभर आल्याचा रस तुम्ही घेतला, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं हिंग टाका. हिंग आपलं खडा हिंग तुम्हाला सर्व लोकांना माहिती आहे. हिंग एक 2 चिमटी हिंग टाका. हिंग, खडा हिंग, हिंग टाकायचं, एकत्र मिक्स करायचं, मिश्रण करायचं आणि तुमचं कुठलंही दुखी असेल, कसलंही दुखी असेल, कपाळदुखी असेल किंवा थंडी दिवसामध्ये पोटऱ्या वळतात बघा, क्रॅम्प्स येणे हा प्रकार असतो बऱ्याच लोकांना, क्रॅम्प्स, त्या क्रॅम्प्सवरती सुद्धा मस्त आराम पडत असतो. काय करायचं, मिश्रण घ्यायचं हातावरती आणि चांगलं चोळायचं, चांगलं चोळायचं आपल्या पोटऱ्यावरती, दुखणं थांबतं, क्रॅम्पचा त्रास हा कमी होऊन जातो. हा उपाय आपण सर्व लोकांनी करावा असंही मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. हा साधा उपाय असतो, सिंपल उपाय असतो. या उपायानं बऱ्याच लोकांना त्रास कमी होऊन जाईल. आल्याचा रस आणि हिंग, आल्याचा रस आणि हिंग हा उपाय छान लागू पडत असतो. सर्दी खोकलाचे पेशंट ह्या दिवसामध्ये भरपूर दिसून येतात, सर्दी खोकला, तर त्यांच्यासाठी एक उपाय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. आलं घ्या, आलं थोडंसं पाणी टाकायला, आल्याचा रस काही निघत नाही, तर आलं घ्यायचं, आल्याचा रस करायचा साधारण एक 2 चमचे, एक चमचा अस्सल प्रतीचं मध त्याच्यामध्ये टाकायचं, अस्सल मध, क्वालिटीचं मध त्याच्यामध्ये टाकायचं, एकत्र चांगलं मिक्स करायचं आणि तुळशीच्या पानांचा रस, तुळशीच्या पानांचा रस, तुळस सगळ्यांना माहिती आहे, तुळस थोडं पाणी टाका आणि तुळशीच्या पानांचा रस साधारण एक चमच्याभर घ्यायचं, एकत्र मिश्रण करून तुम्ही चाटण स्वरूपात सकाळ 1 चमचा 2 चमचा किंवा सकाळी दुपारी 1-2 चमचा, रात्री 1-2 चमचा असं जर तुम्ही सेवन करताय तर ह्या दिवसामध्ये वारंवार सर्दी होणं, वारंवार खोकला होणं, घसा बसणं, घशाला थ्रोट इन्फेक्शन असणं, घसा कवकव करणं, आवाज बसणं, हा जो काय प्रकार असतो हा प्रकार हा बऱ्याच लोकांचा कमी होऊन जातो. तर हा सिंपल उपाय आहे, साधा उपाय, हा उपाय आपण सर्व लोकांनी करावा अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना या व्हिडिओच्या माध्यमातून करायची आहे.
आता तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास आहे. थंडीच्या दिवसामध्ये बघा बऱ्याच लोकांना गुडघ्यामध्ये वेदना असते, गुडघ्यामध्ये ठणका असतो, गुडघ्यामध्ये सूज असते. म्हातारी माणसांना 2 महिने खूप त्रासाचे वाटतात. कुठले 2 महिने? थंडीचे महिना आणि साधारण पावसाळ्याचा महिना. थंडीच्या दिवसामध्ये आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये बरेचसे त्रास बऱ्याच लोकांना होत असतात. तर त्रास कमी करण्यासाठी थंडीच्या दिवसामध्ये तुम्ही हा उपायांचा वापर करावा असंही विनंती मला तुम्हाला. गुडघेदुखीचा त्रास भयंकर असतो बघा, कारण जर गुडघ्याची ट्रीटमेंट देत असताना गुडघ्याची झीज झाली असेल तर वेगळी ट्रीटमेंट होते, गुडघ्यामध्ये पाणी झालं असेल तर वेगळी ट्रीटमेंट होते. ट्रीटमेंट, लाईन ऑफ ट्रीटमेंट ही वेगवेगळी असते. सूज असेल तर वेगळी ट्रीटमेंट लक्षात घ्यावी. तर बऱ्याच लोक असे कमेंट करत आहेत, तर कमेंट करावी अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना करायची. तुमच्या कमेंटला व्हिडिओ स्वरूपी प्रत्यक्ष प्रत्येक माझ्याकडे कसं दररोज सोशल मीडियावरती माझे व्हिडिओ खूप चालतात. दर दिवशी ना एक मला म्हणलं तर 2-3 हजार कमेंट पडतात. प्रत्येक कमेंटला उत्तरं द्यायला शक्य होत नाही. तर तुम्हाला त्या कमेंटच्या अनुषंगाने व्हिडिओ तर मात्र अवश्य मिळतील. आणि माझे हे उपाय डॉक्टर विलास शिंदे यांच्या नावाने तुम्ही सर्च केले यूट्यूबवरती म्हणा, फेसबुकवरती म्हणा किंवा इंस्टावरती. मग सध्या सोशल मीडियामध्ये यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टा हे याचं बघण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. बाकीचं थोडंसं सोशल मीडियामध्ये म्हणजे त्या तिघांचा सध्या माध्यमावरती पडघा जास्त आहे. तर तुम्ही माझी सर्च करून व्हिडिओ पाहू शकता. तर गुडघेदुखीवरती तुम्हाला मी सर्वांना करता येईल असा उपाय या ठिकाणी सांगतो. सर्वांना करता येईल असा उपाय, साधा उपाय, सिंपल उपाय. काय करायचं अशा वेळेला गुडघेदुखीवरती? एक बाजारामध्ये एक 2 प्रकारची तेलं मिळतात. एक नारायण तेल, महानारायण तेल आणि निरगुडी तेल. ही तेलं तुम्ही विकत घेऊ शकता, ती विकत मिळू शकता किंवा तुम्ही स्वतः तयार करायचं असेल, निरगुडी तेल हे तेल वातावरती सगळ्यात चांगलं असतं. आता थोड्या वेळाने मी निरगुडी आणण्यासाठी जाणार आहे. हे निरगुडी तेल कशा पद्धतीने करायचं यासाठी माझे व्हिडिओसुद्धा आहेत. निरगुडी तेल डॉक्टर विलास शिंदे असं यूट्यूबला जरी सर्च केलं तरी माझे व्हिडिओ हे तुम्हाला बरेच मिळून जातील. सर्च केले तर निरगुडी तेल कसं करायचं डॉक्टर विलास शिंदे असं टाकलं तर तुम्हाला व्हिडिओ मिळून जातील. हे निरगुडी तेल वाताच्या चमका, वाताच्या वेदना तर ते अतिशय गुणकारी काम करतात. मी माझ्या प्रत्यक्ष प्रॅक्टिसमध्ये निरगुडी तेल ते मी बऱ्याच गोष्टी टाकतो. तुम्हाला सर्व गोष्टी शक्य होत नाही, म्हणजे तुम्हाला फक्त आता तुम्हाला विषय निघाला तर निरगुडी तेल कसं करायचं तेही तुम्हाला सांगतो, थोडक्यात सांगतो.
काय करायचं अशा वेळेला? अशा वेळेला काय करायचं? निरगुडी म्हणजे निगडी, त्याच्यामध्ये बरेच प्रकार पडत असतात. एक कातर निरगुडी नावाचा प्रकार असतो, म्हणजे ज्या पानांना कातरं असतात, असं पानं बघा, कडुनिंबाच्या पानासारखी पानं असतात निगडीची, थोडीशी निंबूची असतात, निंबूची असतात, निंबूची. आणि कातरं म्हणजे पानाचे ज्या काही कडा असतात त्या कडा अशा थोड्याशा झिगझॅग टाईप असतात, त्याला कातर निरगुडी म्हणतात. निगडीची पानं ओळखायला सोपी असतात. पाठीमागचा जो काही भाग असतो हा पांढरट स्वरूपाचा असतो, पांढरट स्वरूपाचा असतो. आणि काळं पान जे असतात, काळं पान कातर निरगुडी विशेषतः थोडी काळसर रंगाची फायदेशीर असते. तर काय करायचं, निरगुडीची पानं घ्या, थोडंसं तुम्ही पाणी टाकायला लागेल, थोडंसं धुवून घ्यायची कारण धुळी बिळी बसली असतात, पाणी टाकायची थोडंसं. एवढी पानं घेतली, थोडंसं दोन एका दुसरा कप टाकला तर तुम्ही मिक्सरला बारीक करून त्याचा रस करू शकता. तो गाळून घ्यायचा. साधारण एक 2 कप निरगुडीच्या पानांचा रस काढा. 2 कप त्याच्यामध्ये शुद्ध प्रतीचं निर्भेळ असं राईचं तेल टाकायचं. निर्भेळ पाहिजे. राईचं तेल आजकाल खूप त्याच्यामध्ये म्हणजे नाही, राईचं तेल जर बाजारामध्ये आपण बघितलं तर राईच्या तेलामध्ये बऱ्याच गोष्टी हे असतात, म्हणजे भेसळयुक्त असतात. तर राईचं तेल घ्या, 2 साधारण कप घ्या, दोन्ही एकत्र मिक्स करायचं, चांगल्या पद्धतीने उकळवायचं. चांगलं उकळवलं की त्याच्यामध्ये उकळताना त्या थोडीशी एक चमच्याभर हळद टाका, एखादा लसणीचं कान आपला लसूण असतो ना, लसूण टिचून टाकायचं, असं कुटून कुटून टाकायचं. आणि उकळवलं की फक्त तेल शिल्लक राहिलं, तेल शिल्लक राहिलं की उकळून गाळून फक्त तेल शिल्लक राहिलं पाहिजे. हे तेल शिल्लक राहिलं की उकळून गाळून त्याचा वापर तुम्ही कुठल्याही प्रकारच्या सांधेदुखीवरती, कुठल्याही प्रकारच्या गुडघेदुखीवरती, कुठल्याही प्रकारच्या मानदुखी असेल, पाठदुखी असेल, कंबरदुखीवरती थोडं मालिश करायचं. मालिश केलं की एक आपलं वाळू घ्या, एवढी वाळू घ्या थोडीशी, एक हातात मावल एवढी वाळू घ्यायची, फडक्यात ठेवायची, टाकायची, पुरचुंडी बांधायची आणि शेकवायची. शेक घ्यायचा. मानदुखीवरती करा, पाठदुखीवरती करा, कंबरदुखीवरती करा, शेकवायचं. शेकवताय तर तुम्हाला बरेचसे त्रास कमी होऊन जातील, दुखणी असतात दुखणी कमी होऊन जातील. हा साधा सोपा उपाय सर्व लोकांनी अवश्य करावा असं मला तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे. तर हा एक प्रकार करायचा. वातुळ पदार्थ कुठले असतात? बरेच लोक म्हणतात वातुळ पदार्थ खाल्ले तर ह्या दिवसात म्हणजे कुठल्याही पावसाळ्यामध्ये आणि थंडी दिवसामध्ये वातुळ पदार्थ खाऊ नयेत. आता वातुळ पदार्थ कुठले? तर तुमचा चणा आला म्हणजे हरभरा, हरभरा वातुळ असतो.
तुमचं वांगा हा जास्त प्रमाणात खाल्ला असं नाही, वांगा आपलं भरलेलं वांगं बऱ्याच लोकांना आवडतं. वांगं अतिप्रमाणात खाल्लं तर वाहतो. चणाडाळ वाहतो. वांगं, बटाटं आणि चणाडाळ शक्यतो अतिप्रमाणात खाऊ नये. अतिप्रमाणात का खाऊ नये? तर पोटात गॅसेस निर्माण होतात. गॅसेस झालं तर चमका येतात. बघा तुम्ही पोटामध्ये जर असे गॅसेस झालं तर मग चमका येतात. काही लोकांना असं हृदयाला चमका आली की असं वाटतं की अटॅक विटॅक वगैरे आलं की काय, लोक घाबरून जातात. भीती वाटते लोकांना की बाबा मला काय अटॅक वगैरे आला की काय, किंवा त्रास होतो की काय. तर अशा गोष्टी असतात. त्यामुळे ह्या गोष्टी आपण टाळणं हे गरजेचं असतं. मातृ पदार्थ, वाताचे पदार्थ हे टाळावेत. आत्ता मी तुम्हाला एक माहिती किंवा एक उपाय या ठिकाणी सांगत आहे गुडघेदुखीच्या लोकांसाठी. जो उपाय मी माझ्या बऱ्याच लोकांना देत असतो, तर हा उपाय आपण सर्व लोकांनी करायचा. या उपायानं बऱ्याच लोकांच्या गुडघेदुखी, गुडघ्याची सूज असेल, गुडघ्याला ठणका असेल, सगळे कमी होऊन जाईल. काय उपाय सांगतो. बाजारामध्ये सुरंजन नावाची पावडर मिळेल. सुरंजन, सुरंजन लक्षात घ्या, परत पुन्हा एकदा नाव लक्षात ठेवा, सुरंजन. हे आमच्या घरगुती उपायामुळं बऱ्याच लोकांना अतिशय छान असा आराम पडलेला आहे. सुरंजन, ही सुरंजन नावाची पावडर बाजारामध्ये मिळते. तर ही सुरंजन नावाची पावडर घ्या, अर्धा चमचा, एक चमचा तुम्ही त्याच्यामध्ये अंड आपलं गावरान अंड भेटलं तर उत्तम, फेटायचं, फेटून असं लेप लावायचा, असं ओढल्यासारखं होईल, गुडघा हा असा ओढल्यासारखा होऊन जाईल. आणि हा गुडघा ओढल्यामुळं गुडघ्याची जी काही सूज असते ही गुडघ्याची सूज कमी होऊन जाईल. गुडघ्याचा जो काही ठणका असतो हा गुडघ्याचा ठणका कमी होऊन जाईल. तर सुरंजनाचा हा प्रयोग सर्व लोकांनी करायचा आहे. सुरंजन हा आम्ही बऱ्याच लोकांना सांगत असतो. सुरंजन, हुरमल आणि आल्याचा रस. आता हा प्रयोग प्रत्यक्ष रुग्ण पाहून करावा लागतो, कारण हे सुरंजन थोडं उष्णगुणात्मक असतं, हुरमलसुद्धा उष्णगुणात्मक असतं, आल्याचा रससुद्धा उष्णगुणात्मक असतो. हे तीनही गोष्टी उष्णगुणात्मक असतात. आणि हे उष्णगुणात्मक वापर केला की जर असं काही लोकांना थोडा त्रास होतो, त्यामुळे पेशंट पाहून सुरंजनाचा, हुरमलाचा, आल्याचा रसाचा वापर आपण करून घ्यावा. बऱ्याच डॉक्टरांकडे, आयुर्वेदिक डॉक्टरांकडे गेलं तर तुम्हाला हा प्रयोग त्यांना आयुर्वेदिक प्रॅक्टिस करतात त्या लोक सांगतील तुम्हाला कशा पद्धतीने करून घ्यायचा. सुरंजनाचा, हुरमलाचा आणि आल्याचा रसाचा प्रयोग हा अत्यंत लागू छान पडत असतो. तर हा उपाय सर्व लोकांनी अवश्य करू शकता. त्याचा फायदा हा बऱ्याच लोकांना 100% होणार आहे, होत असतो. आता मी तुम्हाला एक उपाय या ठिकाणी सांगणार आहे. जो उपाय तुम्ही करसाल तर तुम्हाला अतिशय लाभदायी असे परिणाम होतील. वेदनाशामक असा हा उपाय आहे. बरेच लोक चुका करतात. चुका कशा करतात की काय झालं की एखादी गोळी खाणे, ठणक्याची गोळी खाणे, पॅरासिटामॉलची गोळी खा. पॅरासिटामॉल म्हणजे जनरली सगळ्यांना माहिती आहे. पॅरासिटामॉलची गोळी खाणं आणि ठणका कमी करणं हा उपाय विशेषतः दातदुखी असेल, दाढदुखी असेल किंवा कंबरदुखी असेल तर ह्या गोळ्या खाल्ल्या जातात. बऱ्याच लोकांना माहिती आहे, गोळ्या आवडीने खातात. पण सकट कुठल्याही प्रकारची गोळी ही ॲलोपॅथिक डॉक्टर किंवा आयुर्वेदिक डॉक्टर जे ज्यांच्याकडे डिग्री आहे त्यांच्या सल्ल्यानेच घेतली पाहिजे. त्यांच्या सल्ल्याविना कुठल्याही प्रकारच्या गोळ्या या घेऊ नयेत. त्यामुळे मी बरेच उपाय सांगत असताना, औषधी उपाय सांगताना थोडंसं डॉक्टरांचा सल्ला घ्या असं मुद्दाम सांगत असतो. बरं, हे औषधी उपाय कुठले तर आयुर्वेदिक औषधंसुद्धा घेताना डॉक्टरांचा सल्ला आवश्यक असतोच असतो. घरगुती उपाय मात्र सर्वांना करू शकतात आणि साधे सोपे उपाय सांगण्यावरती माझा भर असतो. सिंपल उपाय असतात, साधे उपाय असतात, सर्वांनी अवश्य करून घ्या, सर्वांना याचा फायदा होत असतो. एक कप पाण्यामध्ये <clears throat> ठणका लागला, ठणक्याची गोळी खाण्यापेक्षा हा उपाय तुम्हाला लागू पडेल छानपैकी. तर काय करायचं अशा वेळेला, सुंठ पावडर सगळ्यांना माहिती आहे. सुंठ पावडर घ्या. सुंठ पावडर जास्त नाही, सुंठ पावडर पाव चमचा सुंठ पावडर घ्या, एक कप पाण्यामध्ये टाका. अर्धा चमचा गुळवेल पावडर, गुळवेलचा मस्तपैकी बोलबाला होता कोरोनाच्या काळामध्ये, ताप कमी करण्यासाठी, इम्युनिटी पॉवर वाढवण्यासाठी आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. कोरोनाच्या काळामध्ये गुळवेलनी एक मोठी उत्क्रांती केली. आयुर्वेद जनमानसांपर्यंत गुळवेलमुळे पोहोचला किंवा बरेच लोकांनी पण गुळवेलचा अतिरेक पण करायचा नसतो. गुळवेल अर्धा चमचा पावडर, सुंठ पाव चमचा पावडर एक कप पाण्यात टाकणे. एक कप पाण्यात टाकल्यानंतर ते चांगली उकळवायची. एका कपाचा अर्धा कप करायचा आणि त्यात थोडंसं म्हणजे उष्ण तीक्ष्ण गुणात्मक लागू नये म्हणून पाव चमचा अस्सल प्रतीचं थोडं तूप टाकायचं. जर पित्ताचा त्रास असेल तर पाव चमचा तूप त्याच्यामध्ये मिक्स करा, चांगल्या पद्धतीने मिक्स करा. आणि दुपारी रात्री जेवण झाल्यानंतर <clears throat> अर्ध्या तासानं <clears throat> हा काढा जर तुम्ही सेवन करताय, गुळवेल सुंठचा काढा, बऱ्याच लोकांना सांगत असतो, गुळवेल सुंठ हा काढा अतिशय मस्त, उपयुक्त, लाभदायी असा काम करत असतो. गुळवेल सुंठीचा काढा हा तुमचे वाताचे त्रास कमी करतो, गुळवेल सुंठीचा काढा. गुळवेल हा जसं तुम्हाला त्रिफळा चूर्ण सगळ्या लोकांना माहिती आहे. त्रिफळा चूर्ण म्हणजे हिरडा असतो, भेडा असतो, आवळा असतो. त्रिफळा चूर्ण पित्ताचा त्रास असेल तर तुपावर द्या, कफाचा त्रास असेल मधावर द्या, वाताचा त्रास असेल तर एरंडेलावर द्यायचं, म्हणजे त्याचे अनुपान असतात. तर तुम्ही याचा सर्व सर्व लोकांनी वापर करून घ्यावाच घ्यावा. आल्याचा रस, आलं अद्रक सर्व कंदानाम श्रेष्ठ असं म्हटलेलं ते उगीच नाही. आल्याचा रस साधारण एक 2 चमचे आल्याचा रस, 2 चमचे आल्याचा रस, त्याच्यामध्ये तुम्ही थोडीशी अर्धा चमचा खडीसाखर टाकून सकाळ संध्याकाळ असं चाटण स्वरूपात जर करताय, चाटण आलं थोडंसं उष्ण गुणात्मक आहे, चाटण स्वरूपात करताय तरी दुखणी कमी होऊन जाते. हा प्रयोग बऱ्याच लोकांना ज्यांना शारीरिक कमजोरी आहे, म्हणजे सेक्शुअल ज्या अडचणी आहेत त्यांच्यासाठी हा प्रयोग अतिशय लाभदायी. मोठमोठ्या गोळ्या खातात बघा, आता या गोळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही, ते दुष्परिणामसुद्धा असतात. तर त्या गोळ्यांचे दुष्परिणाम होतात बऱ्याच लोकांना. नैसर्गिक काय हो, अद्रक आणि खडीसाखरेची पावडर ही तुमचं थोडंसं नसा असतात, त्या नसा कमजोर झालेल्या नसा, ह्या नसा कमजोर झालेल्या त्यांना उद्दीपित करतं. वाताच्या ज्या काही नाड्या असतात त्या वाताच्या नाड्या थोड्याशा उद्दीपित करतात आणि सेक्शुअलच्या ज्या काही नाड्या असतात त्या भागातल्या, गुह्य भागातल्या, ज्यांना शारीरिक अडचण असते त्या सर्व पुरुषांसाठी किंवा ज्यांना लैंगिक अनिच्छा असते स्त्रियांनासुद्धा, काही लोकांना तसेही पेशंट येत असतात, तर त्यांच्यासाठी हा उपाय चमत्कारिक असा लागू पडत असतो. बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झालेला आहे, होत असतो. तर असे साधे साधे सोपे सोपे उपाय आहे. मी उपायासाठी, घरगुती उपायासाठीच महाराष्ट्रभर नव्हे देशभर फेमस आहे. कारण मी सांगितलेले जे उपाय असतात ते ट्रॅडिशनल उपाय असतात, घरगुती उपाय. मी जे काही उपाय सांगत असतो या उपायांचा लाखो लोकांना फायदा झालेला आहे. लाखो लोकांना मी सांगितलेल्या उपायांचा फायदा झालेला आहे. आयुर्वेद हा तळागाळापर्यंत माझ्या उपायामुळे पोचलेला आहे. त्यामुळं मला त्याचा आनंदसुद्धा वाटतो. म्हणजे एक बरं वाटतं की आयुर्वेद लोकांपर्यंत, कारण लोकं उपाय सांगितले की लोकं त्याचा थोडासा वापर करतात आणि फरक पडतो लोकांना. लोकांना फरक पडतो की लोकांना ट्रस्ट राहतो. आयुर्वेदावरती ट्रस्ट राहणं सध्या गरजेचं आहे. मग ट्रस्ट राहिला की लोकं प्रयोग करतात, वापर करतात, फायदा घेतात आणि मग लोकांना आयुर्वेदावरती विश्वास वाढत जातो. लोकं एकामेकाला सांगतात. तर हे सांगितलेले उपाय सर्व लोकांनी तुम्ही अवश्य करावेत. थंडीच्या दिवसामध्ये पाणी गार पिऊ नये. थंडी दिवसामध्ये पाणी जरासं गरम गरम पाणी प्यावं. कारण हे पाणी कसं असतं बघा, तुम्हाला एक गोष्ट सांगितलं तर आश्चर्य वाटेल.
पाणीसुद्धा पचवायला लागतं माणसाला, पाणी हे सुद्धा पचवावं लागतं. त्यामुळं पाणी पिताना जर थोडंसं जर वाताचा त्रास असेल तर त्यांनी थोडंसं सोसवल अशा पद्धतीने पाणी जर पिलं गरम तर दुखणी कमी होतात बघा. आणि थंड पाणी पिलं, आता बघा वातावरण गार आहे आणि तुम्ही फ्रीजमधलं पाणी पिलं तर बघा बरेच लोक आजारी पडतात, म्हणजे हातपाय दुखतात, सर्दी होते, शिंका होते, डोकं दुखतं. आम्ही असे भरपूर रुग्ण पाहिलेले आहेत. त्यामुळे थंड पाणी हे तुम्हाला त्रास वाढवतं, कफाचे त्रास निर्माण करतं, वाताचे त्रास निर्माण करतं. आणि शास्त्रामध्ये सांगितलेलं आहे शीतगुणात्मक ज्या काही गोष्टी असतात हे वात वर्धनाचं काम करतं, कफवर्धनाचं काम करतं, उष्णगुणात्मक वस्तू या पित्तवर्धनाचं काम करतं आणि हे लागू पडतं, दिसतं पण आपल्याला प्रत्यक्ष पाहायला मिळतं. तर ह्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत. वेळेवर जेवण करणं आणि रात्री झोपताना ह्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये शक्यतो उबदार अंथरूण वापरावं. पाठदुखी, कंबरदुखी किंवा गुडघेदुखी, मानदुखी, पाठदुखी याचा त्रास जर तुम्हाला टाळायचा असेल या दिवसामध्ये तर तुम्ही कडक अंथरुणावरती झोपा. मग कडक अंथरूण कुठलं? कडक अंथरूण कुठलं? तर कडक अंथरूण म्हटलं तर तुम्हाला जान, मेंढीचा लोकरीपासून तयार केलेलं जान, जान किंवा घोंगडं, टोचणारं घोंगडं, टोचणारं घोंगडं ॲज अ ॲक्युप्रेशरसारखं काम करत असतं. ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर आपल्या सर्व लोकांना माहिती आहे. आणि दुखणं कमी होतं, ठणका कमी होतं. आणि बंदिस्त खोली असावी, वारा नसावा. एकदम वरती फॅन आहे आणि फॅनच्या खाली झोपताय, सकाळी उठला उठला दुखणी वाढतात, हातापायाला मुंग्या येतात, हातापायाला ठणका येतात. त्यामुळं एकदम फॅनच्या खाली झोपू नये थंडीच्या दिवसामध्ये. ही गोष्ट आपण सर्व लोकांनी लक्षात घेणं खूप गरजेचं असते. आता एक उपाय सांगून हा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतो, कारण जवळजवळ 25 मिनिटाचा कालावधी झालेला आहे. बरेच उपाय सांगितलेले आहेत, ते उपाय तुम्ही सर्व लोकांनी अवश्य फॉलो करावे अशी विनंती मला आपल्या सर्व लोकांना. एक उपाय सांगतो, हा उपाय छान लागू पडेल, हा उपाय तुम्हाला मस्त लागू पडेल. बाजारामध्ये तुम्हाला एक अमृतधारा नावाचं एक मिश्रण मिळेल, तुम्ही घरी पण करू शकता. भीमसेनी कापूर 50 ग्रॅम, पुदिना फूल अर्क 50 ग्रॅम, ओवा फूल अर्क 50 ग्रॅम, हे तुम्ही एकत्र करून काचेच्या बाटलीत ठेवा आणि त्याचा वास घ्यायचा. सर्दी झालं, डोकं दुखलं, सर्दी झालं, कफ वाटला, मान दुखली, पाठ दुखली, बारीक काचेची बाटली. आमच्याकडे काचेची बाटली मागण्यासाठी लोक बरीच येतात. आमची काचेची बाटली फेमस आहे. आम्ही बऱ्याच अजून गोष्टी सांगत असतो, गवती चहाचा अर्क टाकत असतो, बऱ्याच गोष्टी, दालचिनी अर्क टाकतो, लवंगाचा अर्क टाकतो, निलगिरी अर्क टाकतो, बरेच औषध टाकतो त्यामध्ये आणि थोडंसं उष्ण गुणांत जर असं लावलं की लगेच लगेच वेदना अशी चुटकीसारखी पळून जाते. तर हा उपाय मी बऱ्याच लोकांना देत असतो. आमच्याकडे ज्यावेळेला रुग्ण येतात त्यावेळेला म्हणतात, हो ती बाटली द्या, रोलरची बाटली, जी काचेची बाटली असते, माझ्याकडे सध्या इथे नाही आहे, काचेची बाटली असते, काचेची बाटली त्यामध्ये औषध भरून ठेवायचं आणि रोलरसारखं लावायचं. मानदुखीला लावला, पाठदुखीला लावला, कंबरदुखीला लावला, ठणका वेदना या कमी होऊन जातात, त्रास कमी होऊन जातो. तर असे साधे सिंपल उपाय अवश्य करावेत. आणि या थंडी दिवसामध्ये विशेषतः वयस्कर जी आपली माणसं आहेत, वयस्कर जी माणसं आहेत, त्या वयस्कर माणसांची आपण सर्व लोकांनी काळजी घ्यावी असंही तुम्हाला सांगावंसं वाटतं. त्यांना त्रास झाला नाही पाहिजे. वयस्कर माणसं म्हणजे आपल्या घराचा कणा असतो. वयस्कर माणसांनी आपल्याला मार्गदर्शन केलं असतं, आपल्या लहानापासून मोठेपर्यंत बऱ्याच गोष्टी आपल्याला ते देत असतात. तर आपण सर्व लोकांनी अवश्य त्याचा वापर करावा. तर आपण सर्व लोकांनी याचा वापर करावा आणि सर्वांना त्याचा तुम्ही अवश्य फायदा घ्या. मी सांगितलेले मोठे उपाय, आता मोठा जवळ 26-27 मिनिटाचा व्हिडिओ दिलेला आहे. हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल, कारण 27-28 मिनिटाचा व्हिडिओ आपण बघतो त्यावेळेला आपण तशी तुमची माझी जी बोलण्याची कॅपॅसिटी आहे, तुमची ऐकण्याची कॅपॅसिटी ही तुमची खूप चांगली आहे आणि तुम्ही तुमचं अभिनंदन करतो. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, पूर्ण तुम्ही ऐकला, आता त्याचे अनुकरण केला तुम्हाला 100% फायदा नक्कीच होऊन जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओच्या वेळी, तोपर्यंत रामकृष्ण हरी. धन्यवाद, धन्यवाद माऊली पांडुरंग पांडुरंग. अशाच पद्धतीने तुम्ही त्याचा वापर करा आणि नवनवीन जे काही माझे व्हिडिओ असतात ते व्हिडिओ त्याचा वापर करून तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता आणि तुम्हाला त्याचा फायदा अवश्य मिळून जाईल. रामकृष्ण हरी.